वारसा हक्काने एक्केचाळीस सफाई कामगार मनपात कायम नियमित. काँग्रेस नेते दीप चव्हाण यांच्या पाठपुराव्याला यश. मनपात गेल्या दोन वर्षापासून वारसा हक्काने कार्यरत असलेले एक्केचाळीस सफाई कामगारांना पालिकेत कायम नियमित करण्यात आले आहे. या कर्मचाऱ्यांची सेवा नियमित व्हावी यासाठी फेब्रुवारीपासून पालिका आस्थापनेत प्रकरणे प्रलंबित होते. अखेर नव्याने बदलून आलेले आयुक्त यशवंत डांगे यांच्या हस्ते या कामगारांना गुरुवारी अकरा जुलै रोजी दुपारी पाच वाजता नियुक्तीपत्र देण्यात आले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दीप चव्हाण यांनी यासाठी पाठपुरावा केला. जावळे यांच्या जागी आयुक्तपदी सौरभ जोशी यांना प्रभार देण्यात आल्यानंतर दिलीप चव्हाण यांनी आयुक्तांच्या गोपनीय अहवालाची पूर्तता करून घेतली आणि या कामगारांना कायम नियमित करण्याचा मार्ग मोकळा झाला. गेल्या दोन वर्षापासून हे सफाई कामगार परिवीक्षाधीन म्हणून पालिकेत कार्यरत होते. त्यांना कायम नियुक्ती मिळावी यासाठी प्रयत्न होत होते. मात्र फेब्रुवारीपासून फाईल पालिकेच्या लाल फितीच्या कारभारात अडकली होती. पुढे त्यांना चालना देण्यात चव्हाण यांना यश आले आणि एक्केचाळीस कुटुंबांना कायम नियुक्तीचा दिलासा मिळाला. या सर्वांनी पालिका आयुक्त यशवंत डांगे, मावळते आयुक्त सौरभ जोशी, आस्थापना प्रमुख मेहर लहारे तसेच माजी नगरसेवक दीप चव्हाण यांचे आभार मानले. कामगारांनी आयुक्त आणि चव्हाण यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. पेढे वाटून आनंद साजरा केला.
आपल्याकडे या महानगरपालिकेमध्ये जे सफाई कर्मचारी असतात त्याच्यामध्ये दोन दोन प्रकारचे सफाई कामगार असतात. एक मेतर सफाई कामगार असतो आणि एक झाडू कामगार म्हणून सफाई कामगार असतो. त्या कामगारांच्या संदर्भातला गेले दोन हजार वीस पासून त्यांना वारस हक्काची नोकरी हे देण्यात आलेली होती, परंतु या शासनाच्या नव्या धोरणामुळे आणि शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांना दोन वर्षाचा जो आपण या ठिकाणी म्हणतो एक प्रमोशन पिरियड जो असतो तो कमीत कमी कालावधीचा असतो आणि सफाई कर्मचाऱ्यांच्या संदर्भात बी तो लागू झाला म्हणून दोन वर्षाचा कालावधी असतो. परंतु त्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांना रेग्युलर पद्धतीने त्यांना ऑर्डरी हे दिलं तर ते परमनंट होतात. परमनंट म्हणजे ती ऑर्डर बी जी पहिली जी दिली असती ती परमनंटचीच असती, परंतु त्या ऑर्डरच्या नंतर दोन वर्षानंतर जी ऑर्डर असती मग त्या ठिकाणी त्यांची ग्रॅच्युटी असेल, त्यांना रजा असेल, त्यांना त्या सोसायटी असेल किंवा बाकीच्या संदर्भातलं बँक लोन असेल, हे परमनंट झाल्यानंतर त्यांचे सर्व्हिस पुस्तकाला परम सफाई काम कायम सफाई कर्मचारी जी नोंद लागती ती म्हणजे त्याला दोन दोन दीड दीड वर्ष हा उशीर झालेला आहे. आणि त्या उशीरमुळं मी ते माननीय मागच्या वेळचे जे आयुक्त होते त्यांच्या संदर्भातलं मी सतत या ठिकाणी त्यांना येऊन बोलत होतो की यांच्या संदर्भातलं रेग्युलर काम आहे, दोन वर्ष त्याचे झालेले आहे, त्यांचा एक गोपनीय रिपोर्ट येत असतो त्यांच्या ज्या ठिकाणी ते काम करतात आणि गोपनीय रिपोर्ट आल्यानंतर त्यांना देणं हे रुटीनचं खरं म्हणजे काम आहे, परंतु त्यांना दोन ते अडीच वर्ष झाले त्यांना दिलेलंच नव्हतं.
मग ते शेवटी या ठिकाणी सतत त्याचा पाठपुरावा करून हे या आज म्हणजे जोशी साहेब जे होते त्यांच्याकडे चार्ज होता, त्यांच्याकडे येऊन बोलून आणि आज एक योगायोग असं आहे का आजच डांगे साहेबांनी आयुक्तपदाचा चार्ज घेतला आणि हे आजचं जे कार्यक्रम त्यांचे जे होते असे कमीत कमी साधारणतः सफाई कर्म कर्मचारी दोन्ही समाजाचे हे चाळीस ते पंचेचाळीस कामगार आहे आणि त्यांना म्हणजे आज त्यांच्या डिपार्टमेंटमार्फत त्यांना आज ऑर्डर या ठिकाणी देण्यात आलेली आहे. हे खरं म्हणजे त्यांच्या जीवनातला हा आनंदाचा क्षण आहे आणि त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा आहे, कारण की त्यांना यानंतर म्हणजे कुठं लग्न कार्याची असेल रजा त्यांना भेटत नव्हती, त्यांना कुठं दुःखात त्यांच्या घरातमध्ये झालं तरी त्यांना त्यावेळी त्यांना रजा देत होत नव्हती, त्यांच्या प्रमोशन पिरियडमध्ये त्यांना रजा मिळत नव्हती. हक्काची जी रजा असते तीस दिवसाची ती सुद्धा त्यांना मिळत नव्हती किंवा त्यांच्या संदर्भातलं त्यांचा क्लेम जे असतो तो क्लेम सुद्धा ही ऑर्डर भेटल्याशिवाय ते क्लेम बी त्यांना मिळत नाही. आणि आज त्या ठिकाणी या महानगरपालिकेच्या सर्व ते लहारे साहेब असेल आस्थापनाचे, जोशी साहेब असेल ज्यांच्याकडं अतिरिक्त चार्ज आहे, त्यांनी त्याच्यानंतर त्यांचा आयुक्त चार्ज आला होता. ही सगळी परिस्थिती त्यांनी गेल्या एक महिन्यापासून हाताळल्यानंतर त्यांनी ही केली आणि आजचा तो गोड कार्यक्रम एक त्यांच्या हस्ते झाला. म्हणून मी त्यांचे वैयक्तिकता म्हणजे एक सगळ्यांच्या वतीने आभार मानतो व धन्यवाद.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.